जय श्री कृष्ण मित्रांनो, आजचा विषय आहे हनुमंत मारुतराया बजरंगबली, अर्थात भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती वनारी अंजनी सुता रामदूता प्रपंजना. जो भीमापेक्षाही बलशाली आहे, भीमरूपी महारुद्रा, महारुद्र अवतार आहे आणि जो रामाचा दूत आहे त्या बजरंगबलीचा जन्मोत्सव येत्या शनिवारी आहे. त्यानिमित्त आपण जाणून घेऊया बजरंगबली अर्थात हनुमान याची कथा. आता आपण आपल्याला एक गोष्ट माहित आहे, ती गोष्ट कोणती आहे बरं, की मारुतरायाचा जन्म झाल्या झाल्या तो सूर्याला गिळायला गेला, बरोबर ना? मग तो सूर्याला गिळायला जेव्हा गेला त्यावेळेला त्याला अडवायला राहू हा ग्रह आला होता. राहू या ग्रहाला त्याने एक बुक्की दिली आणि बाजूला केलं. राहू इंद्राकडे गेला आणि राहून हनुमंताची सॉरी मारुतीची तक्रार केली. मग इंद्र आला आणि इंद्रानं त्याला रोखण्यासाठी त्याच्या मुखावर वज्राचा घात केला, त्यामुळे त्याचे नाव हनुमंत असे पडले. हनुमान या नावामागचं कारण आहे, इंद्रानं वज्राचा तोंडावर घात करून सुद्धा त्यानं सूर्याला गिळायचं थांबलं नाही, म्हणून त्याला हनुमान असं म्हणतात. आता मारुती का म्हटलं जातं बरं? मारुत म्हणजे वारा, आणि वारा ज्याचा पिता आहे, म्हणजे ज्या वाऱ्यापासून ज्याचा जन्म झाला तो मारुती. तसंच पवनपुत्र सुद्धा म्हटलं जातं, पवन म्हणजे वारा आणि त्याला अंजनी सुत सुद्धा म्हटलं जातं. मित्रांनो, सगळ्यात महत्वाची गोष्ट सांगायची ती अशी आहे की आपण हनुमान जयंती हनुमान जयंती हनुमान जयंती असं म्हणतो. मी तीन वेळा जयंती जयंती म्हटलं, व्हिडिओ वाढवण्यासाठी नाही. तर जयंती कोणाची बरं साजरी केली जाते? जे मृत पावलेले आहेत त्यांची जयंती साजरी केली जाते, बरोबर ना? पण हनुमंत आणि भगवान दत्त हे अमर आहेत, अजरामर आहेत. याच्या मागचंही कारण महत्वाचं आहे, ते सांगतो. प्रत्येक देवताचा अवतार कोणत्या ना कोणत्या कारणासाठी झाला होता.
उदाहरणार्थ कंसाचा वध करण्यासाठी श्रीकृष्णाचा अवतार झाला. कंसाचा वध केल्यानंतर सोळा सहस्त्र स्त्रियांना सोडवल्यानंतर त्याचं कर्तव्य संपल्यानंतर कृष्ण मृत पावला किंवा इहलोकीची यात्रा संपवली असं आपण म्हणू. त्याचबरोबर रामाचा जन्म कशासाठी झाला होता? तर रावणाचा वध करण्यासाठी रामाचा जन्म झाला होता. त्या त्याचं कार्य संपल्यानंतर रामाने इहलोकीची यात्रा संपवली. प्रत्येक देव देवदेवता या निमित्त मात्र त्यांनी अवतार घेतला. महिषासुराचा वध करण्यासाठी दुर्गेनं महिषासूर मर्दिनीचा अवतार घेतला. त्यानंतर मग मारुती रायानं आणि दत्ताने अवतार काय घेतला? तर हे भक्तवत्सल देव आहेत. भगवान दत्तगुरु आणि मारुती राया हे दोघंही भक्तवत्सल आहेत आणि भक्तांना ते पावतात. म्हणूनच म्हणतो की मारुती उपासना आणि दत्त उपासना तुमच्या आयुष्यातील संकट दूर करेल, तुम्हाला मार्गदर्शन करेल, कारण ह्या दोन्ही देवता अमर आहेत, आघात शक्तिशाली आहेत. म्हणून आपण मारुती किंवा हनुमान जयंती न म्हणता हनुमान जन्मोत्सव म्हणूया आणि आजपासून हनुमान जन्मोत्सव असं म्हणायला सुरुवात. मारुतीचा आवडता वार शनिवार, त्यामुळं शनिवारी आलेली शनिवारी आलेला हनुमंताचा हा जन्मोत्सव किती छान असेल. पण मित्रांनो, खरं माहित आहे का की मारुतीचा खरा वार मंगळवार आहे, कारण मंगळ हा सेनापती ग्रह आणि मारुती ही बलाची पूजा करणाऱ्यांची देवता आहे. म्हणूनच प्रत्येक व्यायामशाळेमध्ये मारुतीची पूजा केली जाते, मारुतीची आराधना केली जाते. मग मारुतीला मंगळवारी जायचं का शनिवारी? तर अशी एक आख्यायिका आहे, अशी एक कथा आहे की शनी प्रत्येकच देवदेवतांना त्यांना आपला फेरा दाखवला. ज्यावेळेला शनी मारुतीरायाकडे गेला आणि तो मारुतीरायाला म्हणाला की आता माझा फेरा तुझ्यावर. मारुतीराय म्हणला ठीक आहे, एक काम कर, तुला मला काय करायचं ते कर. आता वज्रासमान देह असलेल्या मारुतीला तो काय करणार होता? म्हटलं फक्त माझे दोन्ही खांदे रिकामे ठेव. शनिदेव म्हणाले असं कसं, मी तुझ्या खांद्यावर बसणार आणि तू मला वाहून न्यायचं. अरे म्हटलं ते राम सीतेसाठी ठेवले. नाही नाही म्हटलं आता माझी पाळी आहे. आता सच्चा रामभक्त हनुमान तो काही बोलला नाही, म्हटलं ठीक आहे.
मग शनिदेव त्याच्या खांद्यावर येऊन बसले. मारुतीने म्हटलं पाय पाठीमागे घे, आणि हाताची अशी छानशी घडी घातली आणि इकडे एक पाय आणि इकडे एक पाय अडकून धरला. मारुतीला म्हटलं बाबा रे माझं कपाळ धर, सॉरी शनीला म्हटलं बाबा रे माझं कपाळ धर. शनिदेवाने त्याचं कपाळ धरलं आणि मारुती राया वाऱ्याच्या वेगाने गेले आणि ज्या ठिकाणी मारुतीचे भक्त थांबले होते त्या ठिकाणी जाऊन थांबले आणि मनोमन त्यांनी भक्तांना प्रार्थना केली की आज माझ्यावर फुलं वाहू नका, दगड व्हा. भक्तांनी दगड मारायला सुरुवात केल्यावर शनीला तो प्रत्येक दगड लागायला लागला. एखादा मारुतीला लागला तरी सुद्धा तो मारुतीला लागत नव्हता. आणि जसा काही शनीला दगड लागायला लागले तसं शनीनी कपाळाचा हात दगड लागायला लागले तसं शनीनी कपाळाचा हात सोडला आणि ते मारुतीच्या पाठीवर उलटे पडले. मारुती राया फिरून उभा राहिले आणि शनिदेव रक्तबंबाळ झाले. पाय दोन्ही हाताच्या घडीमध्ये अडकले होते, शनिदेवांना उतरता येत नव्हतं. त्यावेळेला शनिदेव मारुती रायाला म्हणाले की तुला कोणता वर हवा तो माग, पण मला या त्रासातून मुक्त कर. मारुती राया म्हटले की मला कोणत्या वराची गरज नाही. जे लोक ज्या लोकांना तुझी साडेसाती असेल, तुझा त्रास असेल, तेव्हा त्यांना त्रासातून मुक्त होण्यासाठी उपाय सांग. त्यावेळेला शनिदेवाने मारुतीरायाला उपाय सांगितला, जी व्यक्ती शनिवारी तुझ्याकडे येईल, तुझ्या मूर्तीला तीन परिक्रमा करेल आणि तुझ्या मूर्तीच्या पाठीमागं उडीद आणि मीठ ठेवेल, त्याचा त्रास मी कमी करेन. आणि खरं काय आहे मित्रांनो, लोक साडेसातीला फार घाबरतात. असं काही घाबरायचं कारण नाही आहे. साडेसाती म्हणजे दिवाळीत केलेला अभ्यंग स्नान. साडेसाती तुम्हाला शिकवते कसं जगायचं, कसं वागायचं शिकवते. तरीसुद्धा ठीक आहे की तुम्ही साडेसातीच्या काळात मारुतीरायाचं दर्शन घ्यावं, शनिवारी जाऊन त्याला तीन परिक्रमा कराव्यात आणि मारुतीच्या पाठीमागच्या बाजूला उडीद आणि मीठ प्रत्येक परिक्रमेला ठेवावं. हा साडेसातीतील उपाय मात्र तुम्हाला हनुमान जयंतीच्या निमित्तानं मी सांगितला. तसाच ज्यांचे कोर्ट कचेरीचे काम आहेत, कोर्ट केस आहेत, घरात वादविवाद आहेत, घरात समाधान नाही, अशा व्यक्तीने दर मंगळवारी मारुतीला जावं आणि मारुतीला मारुतीच्या मंदिरात जाऊन हात जोडून त्याच्यासमोर नतमस्तक होऊन इतकंच म्हणावं की हे मारुतराया, हे बलभीमा, तुझ्या कृपा आशीर्वादानं माझ्या आयुष्यात आनंदी आनंद आहे, मला कोणतेही प्रश्न नाहीत, कारण तू माझ्या पाठीशी आहेस. कारण मित्रांनो, मी मगाशी असं म्हणालो की ज्यांच्या घरात त्रास आहे त्यांनी जावं आणि मग त्यांनी आनंदी आनंद आहे असं का म्हणावं? ज्या परमेश्वराला सर्व माहीत आहे त्याला सांगायची गरज नाही. तुम्ही तुमच्या डोक्यावरचं ओझं फक्त तिथं ठेवायचं आहे.
आणि आपले सर्व देव काय केलेत माहिती आहे? एक आता असा केलेले आहेत. याचा अर्थ आहे तत असतो. तत असतो म्हणजे त्याप्रमाणे राहा. म्हणून मंदिरात गेल्यावर कधीही हात जोडून म्हणणे मला फार त्रास आहे, देव म्हणेल तत असतो, त्याप्रमाणे राहा. म्हणून मंदिरात गेल्यावर सांगायचं की तुझ्या कृपाआशीर्वादाने माझं सर्व काही उत्तम चाललंय. जे लोक मंगळवारी जाऊन अशी प्रार्थना मारुती मंदिरात करतील त्यांना निश्चित आनंद, समृद्धी, सुख त्यांच्या घरात नांदेल, वादविवाद संपतील आणि कुटुंब सौख्यानं नांदेल. आज हनुमान जयंतीबद्दल सॉरी हनुमान जन्मोत्सवाबद्दल इतकंच. जय श्रीकृष्ण मित्रांनो.